केवळ वैद्यकीय पुराव्यावर शिक्षा दिली जाऊ शकते का? नमस्कार, मी आपला वकील मित्र ॲडव्होकेट कैलास नाईक. कायद्याचे म्हणजेच तुमच्या फायद्याचे बोलूया तुमच्या आवडीच्या कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलवर, ज्या चॅनलने नुकतेच एक लाख सबस्क्रायबरचा टप्पा पूर्ण केलेला आहे. अत्याचाराच्या प्रकरणांमध्ये दोषी ठरवण्यासाठी वैद्यकीय पुरावा हा एकमेव आधार असू शकत नाही, असा महत्त्वपूर्ण निर्णय यांनी दिलेला आहे. वैद्यकीय पुरावा हा फक्त पुष्टिकारक पुरावा म्हणजे सपोर्टिव्ह एव्हिडन्स म्हणून वापरला जाऊ शकतो, परंतु त्या एकमेव पुराव्यावर दोषी ठरवता येणार नाही, तो प्राथमिक पुरावा मानला जाऊ नये, असा निष्कर्ष त्या न्यायनिर्णयामध्ये माननीय मुंबई उच्च न्यायालयाने दिलेला आहे. माननीय मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठाने महत्त्वपूर्ण निर्णय देताना अत्याचाराच्या प्रकरणांमध्ये वैद्यकीय पुरावे हे ठोस पुरावे म्हणून मानले जाऊ शकतात. ज्यावेळी आरोपी विरुद्ध कोणताही सबळ पुरावा नसतो, त्यावेळी केवळ वैद्यकीय पुराव्यावरून आरोपीला दोषी.